त्याच्यावर घालूया. वाव, आपला टेस्टी चमचमीत चटपटीत पावसँडविच करून तयार झालाय. वरून थोडंसं बटर लावणार आहे. आपण मसाल्याला बटर घातलेलंच आहे. नमस्कार, मी अश्विनी डीके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण सगळ्यांना आवडणारा भन्नाट चवीचा पटकन होणारा असा स्नॅक्सचा पदार्थ बघणार आहोत. मित्रमैत्रिणी जमले असतील तेव्हा किंवा बाहेर पाऊस पडून गेलेला आहे किंवा संध्याकाळच्या वेळेला काहीतरी चटपटीत छान चमचमीत खावंसं वाटतं, अशा वेळेसाठी हा पदार्थ नक्कीच उपयोगी आहे. घरातल्या साहित्यात बनणारा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण पावसँडविच करतोय, त्यासाठी घेतलेलं साहित्य काय काय आहे, तर इथे मी 2 लादी पावचे पाव घेतलेले आहेत. बटर घेतलेलं आहे, मी अमूल बटर वापरते आहे, त्याऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता किंवा साजूक तूपही वापरू शकता. एक कांदा गोल गोल स्लाइस करून घेतलेला आहे. एक काकडी त्याचेही सालं काढून गोल गोल स्लाइस करून घेतलेले आहेत. एक टमॅटोचे पण स्लाइस करून घेतलेले आहेत. एक बटाटा उकडून त्याचे पण पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत. कोथिंबीर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मसाल्यासाठी आता काय काय घेतलं आहे ते बघूया. 1 टेबलस्पून एवढा पावभाजीचा मसाला आहे, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून धनेपूड. धने जिरेपूड आपल्याला एकत्र करायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला मीठ, लाल तिखट, पावभाजीचा मसाला, गरम मसाला, धने जिरेपूड हे सगळं एकत्र करून त्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण अर्धा टीस्पून मिरपूड घेतली आहे, ती आपल्याला स्लाइसवरती घालायची आहे. म्हणजे बटाट्याचे स्लाइस, कांदा टमॅटोचे स्लाइस, त्यावर आपल्याला मिरपूड थोडीशी भुरभुरवायची आहे. आपण कोरडे मसाले सगळे एकत्र करून घेऊया. पावभाजीचा मसाला, गरम मसाला, लाल तिखट, धने जिरे पूड आणि स्वादानुसार मीठ, हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला पावसँडविचचा मसाला तयार होईल. तवा गरम करायला ठेवला होता. 1 क्यूब बटर त्यावर घालते आहे.
त्याच्यावरती आपण हा एकत्र तयार करून घेतलेला मसाला एक चमचा घालूया. थोडीशी कोथिंबीर घालते आहे आणि आता हा मसाला आपण एकत्र करून घेऊया. थोडीशी पुन्हा कोथिंबीर घालते. पाव आपण मधोमध असे कट करून घेतलेले आहेत, ते आता त्याच्यावर घालूया. मस्त इतका सुंदर वास सुटलाय घरामध्ये. छान गरम करून घेऊया आपण. वा, मस्त खरपूस छान एकदम मस्त ब्रेड भाजला गेलाय बटरवरती. आता हा ब्रेड काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये त्या सगळे स्लाइस घालायचे. तव्याखालचा गॅस बंद करते. ब्रेड ओपन करून घेऊया. काय दिसतोय ना सुंदर मस्त. आता त्याच्यावरती आपण बटाट्याचे स्लाइस, टमॅटो स्लाइस, मुद्दामून मी बारीक टमॅटो घेतलाय म्हणजे त्या मोठा एक टमॅटोची चकती तोंडात खाताना त्रासदायक होते. छोट्या छोट्या चकत्या केल्या की खायला पण ते इझी जातं. कांद्याची चकती, काकडी, आता हे सगळं झाल्यावरती आपल्याला त्याच्यावरती मीठ आणि मिरपूड भुरभुरवायची आहे. मीठ घालूया थोडंसं आणि मिरपूड. आपलं पावसँडविच तयार झालं आहे की नाही करायला सोपं, पण एकदम भन्नाट चवीचं मस्त. त्याच्यावर घालूया.
वाव, आपला टेस्टी चमचमीत चटपटीत पावसँडविच करून तयार झालं आहे. वरून थोडंसं बटर लावणार आहे. आपण मसाल्याला बटर घातलेलंच आहे, पण थोडं बटर वर लावलं की अजून खूप टेस्टी छान असं आपलं पावसँडविच बनणार आहे. वाव, आपलं टेस्टी हेल्दी भन्नाट चवीचं पावसँडविच करून तर तयार झालेलं आहे. गरमागरम पावसँडविच आणि त्याच्याबरोबर वाफाळलेला चहा, वा क्या बात आहे. एकदम मस्त भन्नाट असा नाश्ता आहे हा. तुम्ही पण या पद्धतीने पावसँडविच करून बघा. मुलांना टिफिनमध्ये द्यायलाही उपयोगी आहे. संध्याकाळचं टी स्नॅक्स म्हणून सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारताना तर काय, गप्पा अजूनच छान रंगतील पावसँडविच सोबत असेल तर. तुम्ही या पद्धतीने सँडविच करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आज पाव सँडविचचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.